विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रसच्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये विविध समस्यांचे डोंगर, नागरिकांनी वाचला पाढा. दिग्रस नगरपरिषद निवडणूक जवळ आली असताना प्रभाग क्रमांक 1 मधील विविध तातडीच्या समस्या पुन्हा एकदा ऐरणीवर आल्या आहेत. वर्षानुवर्ष सुरू असलेल्या मूलभूत सुविधांच्या प्रश्नांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी असून प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी या प्रश्नांकडे दुर्लक्षित करीत असल्याचे स्थानिक नागरिकांकडून बोलले जात आहे. गल्लीबोळात अस्वच्छता आणि दुर्गंधी पसरते. विशेषतः पावसाळ्यात सांडपाण्याचा त्रास दुप्पट होतो. या संदर्भात अनेक वेळा तक्रारी करूनही केवळ तात्पुरता उपाय केल्याची नाराजी नागरिकांनी व्यक्त केली आहे. विकासाच्या घोषणा, परंतु प्रत्यक्ष काम कुठे? प्रभागातील नागरिकांच्या मते निवडणुकीपूर्वी नेहमीच विकासाच्या आश्वासनांचा पाऊस पडतो, परंतु निवडणुकीनंतर त्यापैकी बहुतेक कामे रखडतात. काही कामे फक्त कागदावरच राहिल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. नागरिकांचा आवाज, यंदा काम करणाऱ्यांनाच संधी. प्रभाग क्रमांक 1 मधील मतदारांनी यावेळी काम करणाऱ्या आणि समस्या प्रत्यक्ष सोडविणाऱ्या उमेदवारांची निवड करू असा निर्धार व्यक्त केला आहे. दरवेळी आश्वासने नको, आता ठोस काम हवे, अशी भूमिका नागरिकांकडून स्पष्टपणे दिसत आहे. प्रभाग क्रमांक 1 मधील समस्या निकडीच्या असून येणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीत या प्रश्नांची सोडवणूक हा प्रमुख मुद्दा ठरणार यात शंका नाही.
कधीपासून आहे?
या गड्ड्याला साधारणतः 2 ते 3 महिने झाले.
तुम्ही कोणाला सांगितलं नाही काय?
कंप्लेंट केली, पण आणखी त्याच्यावर काही कारवाई म्हणजे लक्ष दिलं नाही.
नमस्कार, मी अरुण राठोड, वार्ड क्रमांक 1, प्रभाग क्रमांक ब मधून उमेदवारी म्हणून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून उभा आहे. गेल्या अनेक दिवसापासून वार्ड क्रमांक 1 या प्रभागामध्ये समस्याचा डोंगर उभा आहे. लोक समस्या पायी परेशान आहेत. इथं रस्ते, नाली, वीज आणि लाईट या आणि इतके समस्या तयार झालेल्या आहे की इथे सामान्य माणसांना जगणं कठीण झालेलं आहे. मागील 9 वर्षापासून जे आजपर्यंत विकास झालेला नाही, ते विकास पुढे सुद्धा होऊ शकत नाही. आज आम्ही जे उभा आहे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून, आम्हाला जर आपल्या या जनतेने जर निवडून दिला या प्रभागातील, तर आम्ही मोठ्या प्रमाणात रस्ते, नाली, पाणी आणि वीज या मुबलक आम्ही सुविधा करून देऊ. आणि आज जे मागे जे झालेल्या समस्या ह्या आम्ही सोडवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करू, हीच माझी जनतेला विनंती आहे.
1 नंबरच्या प्रभागामध्ये पावसाळ्यात जे नाला आहे मोठा, त्याचा एवढा प्रचंड त्रास आहे की पूर्ण केशवनगरमध्ये त्याचे पाणी घुसते. तरी आत्तापर्यंत आमचे जे नगरसेवक होते बाळूभाऊ जाधव यांना आम्ही बरेच वेळा सांगितलेलं आहे त्या नाल्याविषयी आणि प्रस्तावही दिलेले आहे, पण त्याच्यावर आणखीही म्हणजे पाहिजे तसं काही निवारण झालेलं नाही. त्यामुळे प्रभागाचे आहे पूर्ण घरोघरी पाणी घुसते.
तरी आता जेही कोणी निवडून येईल त्यांनी पहिले जे आमचा नाला आहे त्याच्यावर कामं करेल अशी आमची अपेक्षा आहे.
आमचे माजी नगरसेवक बाळूभाऊ जाधव यांना आम्ही प्रचंड बहुमताने निवडून विजयी केले होते आणि त्यांच्या माध्यमातून केशवनगर प्रभाग क्रमांक 1 मध्ये जे गार्डन त्यांनी उभारल्या गेलं नगर परिषदेकडून, तर तेही चांगलं काम झालं, पण त्याची देखभाल दुरुस्ती याच्याकडे थोडं दुर्लक्ष झालं. आणि विशेषतः जे आमच्या प्रभागामध्ये जे पाण्याचा हे आहे नाल्याची जे सर्वात मोठी गंभीर समस्या आहे ती म्हणजे पूर्ण केशवनगरमध्ये बऱ्याच घराघरातनी एवढं पाणी घुसते की बस काय सांगावं, त्याचं पाहिजे असं निवारण झालेलं नाही आहे. आता येणाऱ्या काळात जे कोणी नगरसेवक निवडून येतील त्यांना हीच कळकळीची विनंती आहे की बा लोकांच्या घरात जे पाणी घुसणार आहे ते पाणी योग्य निचरा करून नगर परिषदेने त्याचा विल्हेवाट लावावी.
पहिले जे नगरसेवक होऊन गेले, आता कसं कोणी चांगलं काम केलं, कोणा हे पण काम केलं, पण कसं याच्यानंतर जे इलेक्शन आता लागलेलं आहे आपले, त्याच्यामध्ये सर्वात चांगले उमेदवार सर्वांनी निवडून द्यावे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.